नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या डेक्कन पोलीस स्टेशन येथे आणि माझ्या पाठीमागे सध्या अ, सारथीचे जे विद्यार्थी आहेत अ, फेलोशिपसाठी अ, त्यांचं आज आंदोलन होतं. एकंदरीत आंदोलन कशासाठी होतं आणि त्यांच्या काय मागण्या होत्या आणि काय भूमिका आहे जाणून घेऊया त्यांच्यासोबतच. दादा, एकंदरीत काय सांगाल, आजचं जे तुमचं आंदोलन होतं कशासाठी आंदोलन होतं आणि भूमिका काय आहे त्याची?
अ, सर, माझं नाव दयानंद जयपाल पवार. आम्ही सर्व सारथी संशोधक सारथी संशोधक विद्यार्थी आहोत. गेल्या दोन वर्षापासून आमची संशोधनासाठीची पी एच डी फेलोशिपची जाहिरात आलेली नाही, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीससाठीची. आम्ही त्यासाठी जवळपास दीड वर्ष पाठपुरावा करत आहोत. आत्तापर्यंत दर पंधरा दिवसाला आम्ही त्यांना असंख्य निवेदनं दिली. दीड वर्षापासून पाठपुरावा करूनही त्यांनी एकदाही आमचे म्हणजे फक्त करू, बघू, सांगू, वर मंत्रालयात कळवलं, एवढीच त्यांची फक्त भूमिका आहे. त्याच्यापुढे ते गेले नाही. म्हणून आम्ही आंदोलन उपोषणाचा पवित्रा घेतला होता. काल आमचं उपोषण सुरू झालं. त्यानंतर अ, का- रात्री आम्ही सारथी संस्थेच्या आवारामध्ये झोपलो तर सारथी संस्थेचे वॉशरूम्स वगैरे पूर्णपणे बंद होते. त्याची आम्हाला त्यांनी स- सहकार्य केलं नाही. सकाळी टॉयलेटसाठी मुलं ओपन स्पेसमध्ये गेली. तर त्यानंतर आज अ, थोडासा पोलिसांचा प्रेशर वगैरे होता, त्यामुळं अ, पोलिसांनी सहकार्य केलंय, परंतु थोडासा दबाव त्यांचाही आहे. परंतु उपोषण अजूनही आमचं तसं सुरू आहे.
अच्छा, दादा, एकंदरीत आता तुमची प्रशासनाला काय मागणी आहे?
सर, आमची प्रशासनाला एवढीच मागणी आहे सर की आता जी आम्ही मागील दोन वर्षाची सारथीकडून घेत जी घेतली जाणारी संशोधक स्टुडंटसाठी जी घेतलेली ॲड आहे ना, ती लवकरात लवकर ॲड काढावी. आणि आमच्यासारख्या गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातून, आम्ही भूमिहीन कुटुंबातून येणारे संशोधक स्टुडंट आहोत. आणि सर, आम्ही आमच्या घरून समजा जर ठीक आहे, आम्ही शिक्षणाची आवड आहे आमच्यामध्ये, पण परंतु आमची परिस्थिती एवढी पण नाही की आम्ही लगेच अ, घरून पैसे खर्च करवतो. पण वेळ पडली तर आम्हाला मग रात्रपाळी काम करावं लागेल आणि त्याच्यातून वेळ काढून आमचा आम्हाला अभ्यास करून आम्हाला आमचं संशोधन पूर्ण करावं लागेल. त्यामुळं मी राज्य सरकार म्हणजे शासन आणि प्रशासन या दोघांना मी हात जोडून विनंती करतो की त्यांनी या जाहिराती जाहिरात काढण्याकडे एक स्वतःच्या आणि मनाभावातून लक्ष करावं मनाभावाचं.
पण आता एकंदरीत किती दिवसापासून तुमचं उपोषण सुरू होतं आणि सध्याची काय परिस्थिती आहे?
अ, गेल्या दोन दिवसापासून आम्ही अ, म्हणजे आंदोलन आणि उपोषणासाठी येतो इथे आणि अ, गेल्या दोन वर्षापासून अ, आम्हाला फेलोशिप काहीही मिळाली, ॲडच निघाली नाही आहे त्याची. संशोधन करणं हे मनापासून जरी असेल, आवड जरी असेल तरी पैशाचं सोंग कोणच करू शकत नाही. त्याच्यामुळे स्वतःच्या खिशातून तर आम्ही पैसे घालून सध्या दोन वर्ष झालं चाललंय संशोधन, पण तरीसुद्धा जर एकदम डीपमध्ये जाऊन जर संशोधन तुम्हाला करायचं असेल तर आपल्याला अ, सारथीची जर फेलोशिप थोडी म्हणजे मिळाली तर त्याने आमच्या संशोधनाला नक्कीच वेग येईल. आणि सरकारला फक्त एकच अ, अ, विनंती आहे की अ, ज्या तुम्ही लाडक्या बहिणीने सुरू केलेल्या आहात योजना, अ, तर त्याला आमचा विरोध नाही आहे, पण त्यांना अ, म्हणजे शिकलेल्या बहिणी तुमच्या लाडक्या नाही आहेत का? किंवा जे शिकणारे आहेत, ज्या स्वकष्टाने मेहनतीने पुढे यायचा प्रयत्न करतायत, त्या तुमच्या लाडक्या बहिणी नाही आहेत का? त्याच्यामुळे एक रिक्वेस्ट आहे मनापासून मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री की अ, कृपा करा आणि जे कष्ट करणाऱ्या ज्या बहिणी आहेत त्यांच्याकडे पण लक्ष द्या आणि फेलोशिप प्लीज फेलोशिपची ॲड काढा.
अच्छा, तर तुमची नेमकी काय मागणी आहे आणि तुमची काय परिस्थिती आहे? म्हणजे तुम्ही जॉब करता, काय करता सध्या? बाकीचे आता हे कसं मॅनेज करता तुम्ही?
आता माझी मागणी हीच आहे की बाबा सा शासनाने तर जाहिरात काढावी, त्या माध्यमातून आम्हाला संशोधनासाठी निधी मिळेल. आणि दुसरी गोष्ट, मी खूप म्हणजे सामान्य कुटुंबातला माणूस आहे. माझ्याकडे फक्त माझ्याकडे मेहनत करून शिकावं लागतं मला. इवन एवढंच नाही तर माझ्याकडे तुम्हाला सांगून म्हणजे छोटा आपलं कॅन्टीन आहे आपलं हातगाड म्हणजे टपरी चहा पाण्याची, त्याच्यावर मी काम करतो आणि ते करून माझं कामही करून मी शिक्षण पण घेतो रात्री. इवन एवढंच नाही तर ते करून माझ्यावर जबाबदारीसुद्धा आहे. ते करून म्हणजे मॅरिड आहे मी, जबाबदारी असून तेवढ्या सगळ्या पार पाडून शिक्षण पुढे घ्यायचं, ते संशोधन करायचं खूप कठीण काम जातं. त्यासाठी शासनाने मदत द्यायला पाहिजे. शासनाने मदत कशी द्यायला पाहिजे? जाहिरात लवकर काढायला पाहिजे. आमच्यासारखे होत करू कष्ट करून शिकणाऱ्या मुलांचं इतकी जर बेकार परिस्थिती होत असेल तर आम्ही काय करायचं? करायला पाहिजे शासनाने की जाहिरात लवकर काढायला पाहिजे आणि संशोधनाची निधी उपलब्ध करून द्यायला पाहिजे.
अच्छा, बरं, तर एकंदरीत ह्याच्यामध्ये असा एक मुद्दा आहे की याच्यात वयोमर्यादा पण आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
हो हो. अ, ही मुलं म्हणजे जी आहेत ती तरी निदान एजच्या आतमध्ये आहेत, पण माझ्यासारख्या ज्या रनिंग फॉर्टी फाय आहेत, म्हणजे त्याची एज लिमिटच पंचेचाळीस वर्ष आहे आपल्याला फेलोशिपसाठी सारथीच्या. तर मग जर आम्ही या वर्षी, आम्ही दोन वर्षापूर्वी आम्हाला आम्ही पी एच डीमध्ये आलो आणि तरीसुद्धा तुम्ही जाहिरात न काढल्यामुळे आमचं एज बार आता आलेलं आहे. आणि जर तुम्ही यावर्षी पण जर नाहीच काढली जाहिरात तर आम्ही आपोआप त्या प्रोसेसमधूनच बाहेर पडतो आणि मग फेलोशिपचा प्रश्नच येत नाही. मग आम्हाला फेलोशिप मिळणार कधी, मिळणार तरी कधी? मग त्याचा काहीच उपयोग नाही. म्हणून आम्हाला मनापासून विनंती आहे की आम्हाला संशोधन खूप करायचं आहे, आवड आहे आणि खूप आपण म्हणतो की संशोधन करूनच नवे नवनिर्मिती होत असते. की मला असं म्हणायला पण असं वाटतं की जे मंत्री ज्या खुर्चीवर बसतात ती खुर्चीसुद्धा कुठेतरी संशोधनातूनच निर्माण होऊन ती आलेली आहे. त्याच्यामुळे संशोधनाला इतकं हलक्यात घेऊ नका तुम्ही, संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना पण हलक्यात घेऊ नका आणि प्लीज त्यांना यावर्षी तरी ॲड काढा.
अ, जसं सांगितल्याप्रमाणे की प्रत्येकजण जे विद्यार्थी आहेत आपापला व्यवसाय, कोणी चहाची टपरी टाकून सुद्धा स्वतःचे कामं करून आणि अजूनही शिक्षण घेतात आणि अ, हे जे संशोधनाचं काम आहे, हे राष्ट्रहिताचं काम आहे, हे काम आम्ही मनापासून करतो आणि आम्हाला याची इच्छा आहे. आणि अ, जसं ताईंनी सांगितलं की अ, सर्व लडक्या लाडक्या बहिणी या अ, मुख्यमंत्र्यांच्या आहेत, मात्र आम्ही लाडक्या बहिणी नाहीत का? त्या स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी प्रयत्न करतात, मात्र सरकार कुठेतरी कमी पडतंय का, हा प्रश्न आता समोर येतोय. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडिक, पुणे.